भिलारे आणि कासुरडे विवाह सोहळा राजेशाही भव्य दिव्य थाटात संपन्न पाचगणी इथं बिल्ली मोर्या हायस्कूलच्या भव्य प्रांगणात भिलार येथील राजेंद्र भिलारे यांचे चिरंजू रोहन व पाचगणी येथील तानाजी कासुर्डे यांची सुकन्या कोमल यांचा विवाह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत भव्य दिव्य स्वरूपात संपन्न झाला या कार्यक्रमासाठी बाहुबली पिक्चर मधील राजवाड्याचा भव्य दिव्य शेट उभारून तसेच सर्व ग्राउंडवर वर टॉवर उभारून सर्व प्रांगणात विद्युत रोषणाई केली होती तसेच चार ते पाच हजार उपस्थितांच्या बसण्याची व्यवस्था केली होती या लग्न सोहळ्यात सहभागी होण्यासाठी माननीय वसंतराव मानकुंबरे माजी शिक्षण सभापती सातारा जिल्हा आणि राजेंद्र राजपुरे सातारा जिल्हा बँक संचालक लक्ष्मीताई कराडकर माजी नगर अध्यक्ष वसंतराव बापू बिरामणे अध्यक्ष साहेबराव बिरामणे नितीन दादा भिलारे स्ट्रॉबेरी ग्रोवर असोसिएशन अध्यक्ष राजेंद्र आबा भिलारे सभापती बाजार समिती जावळे प्रवीण बेलारे जिल्हा नियोजन समिती सदस्य अमोल भिलारे प्रवीण बोधे माजी नगरसेवक विजय भिलारे माजी सभापती महाबळेश्वर पंचायत समिती शशिकांत भिलारे ग्रामपंचायत सदस्य रेखा जानकर अनिता चोपडे माजी नगरसेविका अजित कासुर्डे शिवसेना नेते किसन शेठ भिनारे चेअरमन महाबळेश्वर फळे फुले खरेदी विक्री मर्यादित महाबळेश्वर संत मंडळाचे संयोजक शंकरराव दादा जाधव हो, आदी मान्यवर उपस्थित होते या कार्यक्रमासाठी हत्ती घोडे उंट तसेच भोजनाची एकशे पंचवीस अनेक पदार्थांची व फळांची रेलसेल करण्यात आली होती विशेष म्हणजे या लग्न सोहळ्यासाठी सप्तरंगी इंद्रधनुष्यांनी सुद्धा हजेरी लावली होती अतिशय मंगलमय वातावरणात व असंख्य जनसमुदायमध्ये लग्न सोहळा नियोजनबद्ध बद्ध पद्धतीने पार पडला डीएसपी न्यूज सातारा जिल्हा प्रतिनिधी पांडुरंग कुंभार Мальдевас, мальдевус. Ты где